तुम्ही आपण आलो एका संस्थान, गत्तेश्वर संस्थान आहे गुजरातमध्ये. चला तर जाऊ. एंट्री गेट आहे तिकडे, गाडी लावली आणि मध्ये निघालो. महादेवाची प्रचंड अशी मोठी मूर्ती आहे. जाऊया दर्शनाला. सुरू आहे. रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे. लागूया रांगेमध्ये. दर्शन करूया. त्यांचं दर्शन वगैरे झालं, आता निघूया पुढे. जवळून कॅप्चर सुद्धा होत नाही एवढा मोठा महादेव. या रांगातून आता मध्ये जाऊया आपण. ते जे दिसत आहे त्या मध्ये जाऊया. ते महादेवाच्या वेगवेगळ्या मूर्त्या वगैरे, इथे रुद्राक्ष वगैरे आहे. महादेवाच्या जातोय आपण इकडनं. मध्ये एंट्री शूट करायला परवानगी नव्हती, त्याच्यामुळे मध्ये काय शूट केलं नाही. सर्व ज्योतिर्लिंग याच्यामध्ये दाखवले होते, तर ते शूट नाही केलं. निघालो, तिकडनं प्रवेश केला होता. कुठं मस्ती सुरूच आहे. दर्शन वगैरे झालं, चला आता निघूया गाडीकडे. रे.
इकडं वेगवेगळे, आज रविवार असल्यामुळे खूपच सारी गर्दी आहे. कन्स्ट्रक्शन खूप सारं सुरू आहे. इकडे खूप सारे झाडं लावले. पार्किंग इकडे तीन चार आहे. कोणती नदी आहे काय? ही तापीच आहे ना? पोहोचलो आहे घरी. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.